अहो झेंडा वंदन झालं, जिलबी विलबी देणार आहे का नाही?
जिलेबी चोरीला गेली.
तुमच्या पोरीचं माझ्या पोराचं नाव इथे जिलबी चोरली म्हणून.
आम्ही तसलं गोड खात नाही, आमचं गोड वेगळं.
बया लाजबी वाटत नाही.
अरे परमेश्वरा, मी एवढी पतिव्रता सोजवळणारी आणि माझ्यावर जिलबी चोरल्याचं नाव.
एकदा मुख्यमंत्री होऊ दे नाही, या तीनशे उंबरठ्याच्या गावाला जिल्हा घोषित केलं ना तर नाव सांगणार नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
केलं असतं भाषण, पण माझं जरा तोंड आलंय.
मग कशाला बायकोच तोंडाला लागतं सारखं सारखं?
सरपंच, आमचं संडास पलीकडे आहे ना, ते अलीकडे बांधून द्या की.
घावली घावली जिलेबी घावली.